जुन्या प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीसच्या नगरसेविका कांचन पाटील या नवीन प्रभाग क्रमांक पंचवीस मधून मनसेतर्फे नशीब आजमावत आहेत. नगरसेवक पदाच्या माध्यमातून परिसरात विकासाची गंगा आणल्याने मतदार राजा त्यांच्यावर प्रसन्न आहे.
नवीन नाशिकमधील जुन्या प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीसच्या नगरसेविका कांचन नामदेव पाटील यांनी प्रभागात मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच नागरिकांच्या सुखदुःखाची जाणीव ठेवल्याने त्या लोकप्रिय नगरसेविका ठरल्या आहेत. कांचन नामदेव पाटील या नवीन प्रभाग पंचवीस मधून मतदारांना सामोऱ्या जात आहेत. नाईन न्यूजचे संचालक kishor belsare यांनी कांचन पाटील यांच्याशी केलेली ही बातचीत.
नुकतेच नामदेव पाटील यांच्या बाबतीत ऐकलं होतं, प्रभाग क्रमांक त्यांचा आधीचा अठ्ठेचाळीस होता आणि आता पंचवीस प्रभाग क्रमांक झालेला आहे. कशा पद्धतीने त्यांनी विकास केला आपल्याला आणि युवकांना कसे रोजगार त्यांनी दिले. सर्वात महत्त्वाचे सिडको ही वस्ती अशी की इथे रोजगार आधी भेटल्यानंतर म्हणजे पहिले घरात जर अन्न भेटलं तर बाकीचा विकास हा प्रभागाचा दिसतो. त्यांनी हे दोन्ही गोष्टी जुळवून आणल्या. आपल्याबरोबर नामदेवजी पाटील आहेत. नामदेवजी पाटील, आपण कशा पद्धतीने रोजगार दिला युवकांना आणि कसं साध्य केलं, किती युवक आपल्याकडे आहेत असे?
मी माझी एक अ, स्वतःची फॅक्टरी पण आहे, माझा लेबर कॉन्ट्रॅक्टचा बिझनेस आहे आणि हा माझा बिझनेस जवळपास एकोणीस दोन हजार दोनपासून आहे. आणि दोन हजार दोनपासून हे जे काम करत असताना मी या प्रभागातील, माझ्या प्रभागातील, माझ्या शेजारच्या प्रभागातील हे असे अनेक युवक मी नवीन नवीन मुलं आहेत ते कामानिमित्त माझ्याकडे येतात. काही मुलं कॉलेजला असतात, कॉलेज करत असताना पार्ट टाईम म्हणून माझ्याकडे काम करतात, आठ तास इकडे ड्युटी करतात आणि आठ तास पुन्हा शाळा करतात. असे अनेक विद्यार्थी माझ्याकडे जळगाव, तुमचे धुळा, औरंगाबाद या सगळ्या साईडचे मुलं इथे येतात आणि यांना मी कमीत कमी आत्ता माझ्या वार्डात मी दोन हजार लोकांना असं मी नोकऱ्या दिल्या आहेत.
मी असं ऐकलं होतं की प्रभाग प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीस हा भकास होता, त्या ठिकाणी काहीच नव्हतं, इव्हन रस्तेसुद्धा छोटे छोटे होते, खड्डेमय रस्ते होते. अशा पद्धतीचं ऐकले मी, सिग्नलवर गर्दी होते, लाईट्स नव्हत्या, तारा नव्हत्या. तर याच्यात काय आपण सुधारणा आपण केली आहे?
आता हे पहा, हा प्रभाग जो अठ्ठेचाळीस आहे आत्ताचा, म्हणजे जुना प्रभाग, हा पूर्वी काही अश्विन बोरे त्यांचा भाग होता, काही अण्णा पाटलाकडे होता, काही अजून दुसऱ्या नगरसेवक, असा दोन तीन नगरसेवकाचा मिळून हा भाग एकत्र आला होता. याच्यात हा वंचित भाग राहिला, तो वंचित भाग राहिला म्हणून याच्यात कामच झालेलं नव्हतं. आणि या प्रभागाचं काम गेल्या पाच वर्षामध्ये कांचन पाटील यांच्याकडून, यांच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एवढा या चेहऱ्यात म्हणजे ह्या विकासच सगळा करून दिलेला आहे. हे सगळा जो वार्ड आहे त्याचा चेहरा सगळा बदलून टाकलेला आहे आम्ही. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या विद्युत तारा आहेत याच्यावर बरेच ॲक्सिडेंट झाले एक दोन आमच्याकडं, आणि त्या एम एस सी बी बोर्डच्या पाठीमागं लागून दोन तीन वर्ष लगातार त्यांच्या पाठीमागं राहून त्यांच्या सी ईपर्यंत जाऊन एस सीपर्यंत जाऊन सगळ्यांच्याकडं मी फॉ फॉलोअप घेऊन मी ते तारा सगळ्या अंडरग्राऊंड केलेले आहे.
आणि मनमिळाव ज्या कांचन पाटील ऐकल्या होत्या आपण, ज्या प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीसच्या नगरसेविका होत्या, लोक फक्त म्हणायचे आम्ही नगरसेविकांनी पाहिली, एक साधारण महिला पाहिली ज्यांनी आत्तापर्यंत नगरसेविकाचा कधीच भाव दाखवलेला नाही. अशा पद्धतीच्या ज्या कांचनताई पाटील आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करूया.
आपण साधारण एवढ्या आर्थिक अडचणीत असलेली महापालिका असताना देखील किती कामं केलेत, किती कोट्यवधीची कामं केले, मला ते जाणून घ्यायचं, कारण एवढं कामं त्यांनी सांगितले. आणि महत्त्वाचा हा प्रश्न राहील की सर्व बाजूला गेले चाळीसच्या चाळीस मनसेचे, परंतु आपले दहा ते बारा राहिले, त्यात आपण एक आपण एक पण उमेदवार आहात, आपण का थांबलं मग मनसेत?
आमचं एक पहिलं महत्त्व म्हणजे मी कधी बाहेर नव्हते पडलेले, पण राजसाहेबांचे जे विचार आले आणि जे पन्नास टक्के आपले महिलांना जे आरक्षण दिलं त्याच्यामुळे मी बाहेर पडलेले आणि मला राजसाहेबांचे विचार पटले आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला तिकीट मिळालं आणि आम्ही निवडून पण आलो आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही कामं केले. म्हणजे जवळजवळ पंचवीस एक कोटीची तरी सहज माझ्या प्रभागात कामं झालेली आहेत. आम्ही दोघे मनसेचे नगरसेवक दोघं निवडून आलो आणि आम्हाला सगळ्या मतदारांनी मतदान करून आम्हाला निवडून आणून दिलं. जे राहिलेली जी कामं आहेत ना, माझ्या जे मतदारांना जे आवश्यक आहेत ते त्याच्यावर मी लक्ष घालणार आहे. आणि माझ्या मतदारांचं जे छोटं छोटं असते, ड्रेनेज म्हणा, पाण्याचं म्हणा, आपलं जे लाईटचं जे छोटे छोटेच असतात, त्यांना मी जेव्हा सांगतील तेव्हा मी त्या टायमाला त्यांची कामं करते.
तो हे घर नक्कीच करत आहेत. ह्यावेळेस नामदेवजी पाटील यांची तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे ते बाहेर पडत नाही, परंतु त्यांची यंत्रणा ही कुठल्याही ठिकाणी कमी पडलेली आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. मी Kishor Belsare, nine news, Ved news आणि नाशिक न्यूज करता प्रभाग क्रमांक पंचवीस मधून.